मित्राने उसने पैसे घेतलेत आणि तो उसने घेतलेले पैसे परत देत नाही, तर अशा वेळी काय करावं? तर नमस्कार, मी Adv.muktai pawar आणि आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, कारण आपल्या या चॅनलवरती माहिती असते कायद्याची आणि ती असते प्रत्येकाच्या फायद्याची. म्हणून जर मित्राने उसने पैसे घेतलेत, एक वर्ष दोन वर्ष झाले तरी तो तुमचे पैसे परत देत नाही आणि घेतलेली रक्कम ही काय फक्त हजार दोन हजार नाही तर ती लाखोंमध्ये आहे, तर अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी पहिल्यांदा पुरावे गोळा करायचे. तो मित्र तुम्हाला व्हॉट्सअपवरती बोलत असेल आणि त्या रकमेबद्दल काही संभाषण होत असेल तर त्या त्याचे देखील स्क्रीनशॉट ठेवायचे. जर त्या मित्राला तुम्ही फोनपे, गुगल पेवरती जर काही पैसे पाठवले असतील तर त्या बँक ट्रान्झॅक्शनचे पुरावे ठेवायचे. त्यानंतर तुम्ही मित्राला पैसे देत असताना केलेला करार असेल, तुम्ही देतानाचा आणि त्याने ते पैसे स्वीकारतानाचा करार असेल तर तो देखील पुरावा आहे, तो देखील महत्त्वाचा पुरावा म्हणून ठेवायचा. तुमचे पैसे घेत असताना कुठला तिसरा व्यक्ती, तिसरा मित्र त्या ठिकाणी साक्षीदार असेल तर तो देखील महत्त्वाचा पुरावा म्हणून, साक्षीदार म्हणून गणला जाते. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला असं वाटलं की मित्राने उसने पैसे म्हणून घेतले आणि त्याने आपली फसवणूक केली आणि ते परत देण्याची त्याची मानसिकता नाही असं जर तुम्हाला वाटलं, अशी जर फसवणुकीची जर तुम्हाला संशय काही आला तर तुम्ही फौजदारी तक्रार करू शकता. तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये फौजदारी तक्रार त्यांच्या विरोधात करू शकता. त्यानंतर तुम्ही दिवाणी दावा देखील करू शकता. The limitation act एकोणीसशे त्रेसष्टनुसार तुम्ही पैसे घेतलेल्या तारखेपासून तीन वर्षाच्या आत त्या समोरच्या मित्रावरती दावा दाखल करू शकता आणि रिकव्हरी ऑफ मनीचा सूट त्यांच्यावरती दाखल करू शकता. त्या मित्राने तुम्हाला चेक दिला आणि ते तो चेक बाउन्स झाला तर निगोशियल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या कलम एकशे अडतीसनुसार चेक बाउन्सची दावा देखील त्यांच्या विरोधात तुम्ही करू शकता आणि तुमचे पैसे हे रिकव्हर करण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी सूट दाखल करू शकता. मित्रांनो, आपली ही माहिती आवडली असल्यास आत्ताच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ मी टाकत राहणार आहे. तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलवरती माहिती असते कायद्याची आणि ती असते प्रत्येकाच्या फायद्याची. माहिती आवडली असल्यास जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.